मामाच्या दर्शनाला ज्ञान भाकर मी चोरली आणि आदमापूरला जायला गाडी म्या हो धरली. वेदगंगेचं तीर्थ घेण्याला लाईन पुढं सरली आणि बाळूमामाचे दर्शन घेता नेत्र पाण्याने भरली. चला हो आदमापूरला जाऊन माझ्या बाळूमामाला पाहू. होतील ते ते संतांच्या भेटी, बोलू हिताच्या गुजगोष्टी. चला हो आदमापूरला जाऊ माझ्या मामाला पाहू. काशिमदेवाचा मंगराया शिदाचा बाळूमामाचा भंडारा माझ्या कपाळावर आहे आणि थाप मार डिंबाड्या ढोलावर. आणि झुंबरान मांडल मांडला शिय माझ्या गावाला गावाला. आणि मरगोबाई देवीला देवीला कुणी हात सोडाला सोडाला. बाळू मामा ग्रंथाला ग्रंथाला 23 नंबर पानाला पानाला. आणि भगवानाची गुरु या भगतीव त्याची झाली मोठी या कीर्तीव. आणि झालं त्याच हेडिंग हेडिंग लावा बोट वळीला वळीला. आणि कर्नाटकात बेळगाव जिल्ह्याच्या वे चिकोडी या तालुक्यातील केरूर गावच्या. आणि लकापाया देवी देखील वे या पैलवानाची हकीकत वे. म्हणजे बाळू मामाच्या चरित्रातील एक लक्ष वेधक अध्याय. म्हणावा लागेल हा पैलवान प्रारंभीच्या काळात.
धनगराचे वय. आराध्य दैवत असलेल्या वय आपाच्या या वाडीला हलसिद्धनाथांचा. आणि यात्रेला जात या होता वय त्याला लोकाकडून लोकाकडून तो शक्तिवान असूनही सात्विक वय होता त्याला लोकाकडून बाळू मामा. हा. आणि एक चांगले देवरशी आहेत वय, ते पुढे घडणारे अचूकपणे. हा. आणि सांगतात वगैरे कळले होते वय या पैलवानाचा जन्म इसवी सन बिव आणि 1900 सालचा इसवी सन 1920 मध्ये म्हणजे वय आणि वय 20 असल्यापासून तो आपाच्या वाडीला जाऊ या लागेला. बाळूमामा ग्रंथातील पान नंबर 23.
हा.
पैलवानाची गुरुभक्ती त्याची झाली मोठी कीर्ती, हेडिंग संपलं.
बरोबर आहे.
कर्नाटकात बेळगाव जिल्ह्याच्या चिकोडी तालुक्यातील केरूर गावच्या लक्काबा बेकरी या पैलवानाची हकीकत म्हणजे बाळूमामाच्या चरित्रातील एक लक्षवेधक अध्यायच म्हणावा लागेल.
हा.
हा पैलवान प्रारंभीच्या काळात धनगराचे आराध्य दैवत असलेल्या आपाच्या वाडीच्या हलसिद्धनाथाच्या यात्रेला जात होता. तो शक्तिवान असूनही सात्विक स्वभावाचा होता. त्याला बाळूमामा, त्याला लोकाकडून बाळूमामा एक देवरस, चांगले देवरस आहेत, ते पुढे घडणारे अचूकपणे सांगतात वगैरे कळलेले होते. या पैलवानाचा जन्म इसवी सन 1900 सालचा, इसवी सन 1920 मध्ये म्हणजे वय 20 असल्यापासून तो आप्पाची वाडीला जाऊ लागला.
म्हणून महाराज काय लागला प्रकार आता घडायला.
आणि कर्नाटकाच्या विजापूर भागातून पावसाळ्यात आणि पावसाळ्यातील वार्षिक भ्रमंती आवरून आणि मामाची या बकरीवर दोन्ही होऊन परतले आणि परतली होती चाऱ्याच्या टंचाईमुळे मेंढ्या अर्धपोटी होत्या हे लकापा पैलवानाला समजले. हा.
आणि बकरी केरूळकडे येत असल्याचे त्याला कळता तो आपल्या शेतावर बांधावर उभाच राहिला. त्या ब्राह्मणाचे शेत त्याने केलेले होते. हा. आणि शेतात वितभर उंच रसरशीतपणे वाढलेली व हाराटी गुलबा वगैरे प्रकारांचे उत्कृष्ट कोवळे कोवळे गवत. आणि वाढलेले होते. बकऱ्यांना असला चारा मनापासून आवडतो, त्याचप्रमाणे बाबळीचा पालाही आवडतो. त्याच्या शेतात बाबळीची बरीच. आणि बाबळीची बरीच झाडेही होती. झाला बघा प्यारे या गैराप. हा. कर्नाटकाच्या विजापूर भागातून पावसाळ्यातील वार्षिक भ्रमंतीवरून मामांची बकरी डोणीहून परतली होती. चाऱ्याच्या टंचाईमुळे मेंढ्या अर्धपोटी होत्या. लकाप्पा पैलवानाला हे समजले. बकरी केरूळकडे येत असल्याचे त्याला कळताच तो वाटेवर शेताच्या सीमेवर उभाच राहिला. एका ब्राह्मणाचे शेत त्याने केलेले होते. शेतात वितबन उंच रसरशीतपणे वाढलेली हराटी गुलबा वगैरे प्रकारचे उत्कृष्ट कोवळे कोवळे गवत वाढलेले होते. बकऱ्यांना असला चारा मनापासून आवडतो, त्याचप्रमाणे बाबळीचा पालाही आवडतो. त्याच्या शेतात बाबळीची बरीच झाडे होती.
पॅरेग्राफ संपला. पुढल्या पॅरेग्राफला सुरुवात कशी आता असायला?
आणि पैलवानाने मामांची बकरी शेताजवळून आणि पुढे जाऊ लागे ताच अडवली आणि आपल्या गवतात चरण्यास चरण्यास लावली. आणि बकरी आदाशीपणाने गप्पा गप चरू आणि चरू बघा लागली, त्यांची पोट भरत आली. आणि एवढ्यात मागून येणारे मामा हजर झाले वय. आणि मामा आपल्या लोकांना शिव्या देऊ लागले.
आणि याचे वर्णन करण्यास आमची लेखणी समर्थ नाही वय. पैलवानाने मामांची बकरी शेताजवळून पुढे जाऊ लागता चढवलीने आपल्या शेतात गवतात चरण्यास लावली. बकरी आदाशीपणाने गप्पा गप चरू लागली. त्यांची पोट भरत आली. एवढ्यात मागून येणारे बाळूमामा हजर झाले. बाळूमामा आपल्या लोकांना अतिशय शिव्या देऊ लागले. त्याचे वर्णन करण्यास आमची लेखणी समर्थ नाही.
पॅरेगाव सबला पुढल्या पॅरेगावला सुरुवात कशी असायला?
अरे लेकानो, तुम्ही कुणाच्या शेतात बकरी सोडली? कुणाचं घर पेटवायला निघाला? लेखन तुमचं टाळकं फिरलंय काय? हे काय भयंकर काम बघा केलं. अरे लेकानो, तुम्ही कुणाच्या शेतात बकरी सोडलीत? कुणाचं घर पेटवायला निघाला आहात? लेकानो, तुमचं टाळकं फिरलंय काय? हे काय भयंकर काम केलं?
पॅरेगाव सबला पुढल्या पॅरेगावला सुरुवात कशी असायला?
आणि तोप गोळ्यांचा बडी मारे बिवे चालू हवा त्याच्या मामांच्या शिव्यावे. आणि चालू होत्या कोणी सगळं शब्द बिवे बोलत या नव्हता नव्हता. आणि पण पैलवान मोठा वे धैर्यवान आणि वे चतुर या होता वे, चतुर या होता वे. तो मामा समोर आला आणि त्याने मामाला म्हणाले, देवा, हे चरलेले गवत माझेच आहे वय. आणि कुशीने बकरी चरू दिली आहे ते. आणि यात तुझ्या माणसांची काही चुकी नाही वय. आणि त्याने मामाचे पाय धरले, पायावर डोके ठेवले. आणि कोणावर रागवू नका अशी मामाला त्याने वय. आणि विनंती या केली वय, मामा एकदम बर्फावे. आणि शुद्ध प्रेमाची भक्ती वय फार बघा मोठी वय. आणि मामा एकदम बर्फासारखे थंड बघा झाले वय, गप्प बघा राहिले गोकुळातील गवळणी. आणि गोकुळातील गवळणींची शिक्षा करणे आणि रागावणे भगवाने बाळकृष्ण कौतुका.
हसत सण करायचा, कौतुकाने हसत हसत सण करायचा. बाळूमामाचा लकाबा पुढे असाच प्रकार झाला. त्याच्या मनाचा मोठेपणा, प्रसंग अवधान लीनता आणि सेवा भाऊ बघून मामा खरोखर प्रसन्न झाले वे. आणि सेवा भाऊ बघून मामा खरोखर प्रसन्न झाले वे. तो बघा यांचा भडीमार व्हावा तशा मामांच्या शिव्या काही वेळपर्यंत चालू होत्या. कोणी चकार शब्द बोलत नव्हता. पण पैलवान मोठा धैर्यवान आणि चतुर होता. तो एकदम मामा समोर आला. त्याने मामांना नम्रपणाने म्हटले, देवा, हे चारलेलं गवत माझेच आहे. मीच खुशीने बकरी बोलवून चरू दिली आहेत. तुझ्या माणसांची काहीच यात चुकी नाही. त्याने मामांचे पाय धरले, पायावर डोके ठेवले. कोणावर रागावू नका अशी मामांना त्याने विनंती केली. शुद्ध प्रेमाची भक्ती फार मोठी. मामा एकदम बरकासारखे थंड झाले, गप्प राहिले. गोकुळातील गवळणीचे शिक्षा करणे, रागावणे आणि मारणे भगवान श्रीकृष्ण कौतुकाने हसत हसत सण करायचा का? ते शुद्ध भक्तिभाव बघूनच. बाळूमामांचा लकापा पुढे असाच प्रकार झाला. त्याच्या मनाचा मोठेपणा, प्रसंग अवधान, लीनता आणि सेवाभाव बघून मामा खरोखर प्रसन्न झाले.
पॅरेगाफ संपला महाराज. पुढल्या पॅरेगाफला सुरुवात कशी असायला?
आणि सायंकाळ झाल्यावर मामा आपल्या बकऱ्याचे आणि पैलवानाच्या वस्तीवर वस्तीवर गेले वे. आणि त्याची परिस्थिती व अगदी जमजम होती वे. आणि साधे झोपडी व जावे त्याचे घर होते वे. आणि आई वडील आणि तीन भाऊ बघा होते वे. आणि एकूण परिस्थिती व गरिबीची होती वे. साधेपणाने, सरळपणाने, कष्टाळूयापणाने आणि राहणाऱ्या या कुटुंबाची स्थिती काही केल्यावर आणि सुधार येत नव्हती. जीवन भारी कष्टमय होते वय. सायंकाळ झाल्यावर मामा आपल्या बकऱ्यासह पैलवानाच्या वशीवर गेले. त्याची परिस्थिती अगदी जेमतेम होती. साधे झोपडी वजा त्याचे घर होते.